आईने औषध मारलं का?
हाय, नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त आहे ना?
कनाड्याने.
हे बघा, आता आम्ही दीदीच्या हातावर मेहंदी काढतोय आणि दीदीच्या उद्या स्कूलमध्ये काय आहे, दिंडी आहे, दिंडीचा कार्यक्रम आहे. तर मस्त अशी साडी बिडी घालून बोलवलं आहे. मस्त तिला छान अशी मस्त साडी वगैरे घालून तिला तयार वगैरे करून तिला आता मस्त तयारी करते सकाळी. आता तिच्या मी हातावर मेहंदी काढते. आणि आपल्या sushma mrunali या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि खूप खूप आता इथून पुढं छान छान मस्त असे व्हिडिओ येणार, कंटिन्यू व्हिडिओ येणार. आणि काही कारणास्तव आपल्याला व्हिडिओ अपलोड करता नाही आले, आता इथून पुढं अपलोड आपण करून टाकायचे, हो की नाही मनू? हा मनू, मनू कोण आहे? मनू हाय कर, हाय कर मनू, हाय.
हाय.
तू पण कर, हाय करा, हाय
कर ना.
चलो आता ये दीदीच्या हातावर मस्त अशी मेहंदी काढायची. आणि आमची मनू बघा तुम्हाला हाय करती, तुम्ही पण हाय करा. आणि आमची ही मनू छोटी छोटी प्यारीसी मनू आहे, खूप हुशार आहे, है की नाही? हुशार आहे ना तू? हा. तू काय खाल्लं बाबू? तू काय खाल्लं?
लाडू.
आ? लाडू खाल्ला.
लाडू लाडू.
काय खाल्लं इथं सांग, इथं सांग, काय खाल्लं?
लाडू.
लाडू खाल्ला,
लाडू लाडू.
लाडू खाल्ला. चलो क्लासला नाही गेली ना? काय करती, क्लासला नाही गेली?
कृपा ही तुझी चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. देशाची भजवणी तुझी छत्र सावली, हो भजन तुझी पावली.
नाही का पडले ना.
नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. दीदीचं आवरून दिलं, दीदीला आता स्कूलमध्ये सोडून आले मी. आणि त्यांच्या शाळेमध्ये आज दिंडी पालखी आहे, तर आज मस्त तिला अशी शाळेमध्ये साडी बिडी घालून मस्त तिला सजून वगैरे पाठवलेली आहे. आणि आमची मनू उठलेली आहे. मनू, मनू दीदी कुठे गेली?
जाऊ का सुषमा? मी रानात निघायचं. नको करू, पडू नको, पळू नको, बाहेर जाऊ नको, मच्छर चावत येत.
कोणचं आई काय सांगते?
पळत सुटायचं नाही.
पळत सुटायचं, पायाला दोरी बांधायची, <laughs> हळूहळू जायचं आहे ना बाबू.
खेळायचं आतमध्ये.
आई गेली. आई कुठे गेली? दिदू कुठे गेली? दिदू दिदू शाळेत गेली.
चालेल.
तू काय खाल्लं बाबू? चहा टोमॅटो खाल्ला. मॅगी पण खाल्ली. मॅगी पण खाल्ली. चोळा मॅगी खाऊन घेतो. मॅगी खाते मॅगी. हा चला आता मला आता आवरायचं आहे, भरपूर काम आहेत आणि मला तिथून आता जॉबला पण निघायचं आहे, कारण की 9चा टाइम आहे, निघावं लागेल, नाही तर खूप ट्रॅफिक राहते. ट्रॅफिकमध्ये मला 1-1.5 तास जातो, त्याच्यामुळे मला आता निघावंच लागेल थोड्या वेळाने. तर आता दिदूला मी शाळेत सोडून आलो, तिचं पूर्ण परफेक्ट तिला आवरून दिलेलं आहे आणि तुम्ही बघा कंटिन्यू ब्लॉग, थोडासा मी तिचा व्हिडिओ शाळेत स्कूलमध्ये काढलेला आहे. तर चला आता कुठेतरी आता घरची कामं करून घेतो आम्ही. चलो म्हणू हाय कर ना बाबू, आपल्या फॅमिलीला हाय करा. हाय हाय कर, हाय कॉल, हाय नाही हाय करा, शकत हाय. बघा मनूच्या हातावर मेहंदी काढली, काल रात्री दिदीच्या पण हातावर काढली, तर हिच्या पण हातावर काढली, हो की नाही? पापा घे, पापा घे. हा ब्लँकेट दे ना बाबू मला. खाऊ तुझ्या हात, तुझ्या हात खाऊ, खाऊ, खाऊ दे ना, खाऊ दे ना, खाऊ दे ना ग, खाऊ दे ना ग. म्हणून तुझी कोण आहे? मी कोण आहे?
माझी.
हा सांग ना, माऊ कुठे आहे तुझे? माऊ कुठे? गेली गेली गेली. सांग सांग, माऊ कुठे? मी कोण आहे तुझे? मी कोण आहे तुझे? कोणीच नाही.
हे तुझ्या दादा तुम्ही.
हा माझे राहिले, मी येणार होते घ्यायला, माहित नाही. हो माझं जर्किंग राहिलं, मला म्हणजे तुझं इथंच राहिलं पण मी हा हो माझेच राहिलं.
हे तुझ्या दादा.
मी स्कूलमध्ये गेले होते दिदूला सोडवायला, माझं ते घेऊन जाईन मी कामाला जाताना. हो हा अजून काय, अजून काय? हा ते घेतलं मी, सगळं घेतलं.
तुझं.
हा काय येडो मामा, येडो मामा, येडो मामा, येडो मामा. लय उच्चाले, उठतो हसतो. हा बदमाश पण आहे. कोण आहे बदमाश? नाही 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 नाही. Naughty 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 आहे तू, नॉटी नॉटी आहे तू, बदमाश आहे. हा खेळायला पाहिजे. मावाली नाही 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 नाही, आपला ब्लॉग बंद होईल बाबू. आजच्या का गलती तू? तू बोल, तू बोल. आपली दीदी कुठे गेली? मग दीदी गेली, मग दीदी गेली. चुप चुप चुप. हा कोण आहे, कोण आहे, कोण आहे गो, कोण आहे गो? हा ना हे बघा आता निघाले मी जॉबला, कारण की वरून पाऊस पण पडतोय, भुरभुर भुरू येते, पण हळूहळू जाऊया आपण. अरे देवा, गुडीला सोडले आता स्कूलमध्ये, आता मस्त नाश्ता वगैरे केलाय, आता मी निघाले आता जॉबला. चला, कारण पाऊस काय थांबणार नाही, आता पाऊस तर वाटच लावतो, सगळे कपडे खराब होईल. पिलू जाऊ मी, तू खाऊ खाऊन घ्या. हा पापी दे, चल पापी दे, पापी दे. आला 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 आला. हा अजून इथून इथून. आ तुझी तुझी तुझी.
खाऊ खाऊन घ्या, खाऊ खा, पावसात भिजू नका. बाय कर बाय. असं का असं बाय करतात? नीट कला नीट कला. बाय बाय. पोज देते.
बाबू ए पिल्लू.
अच्छा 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 अच्छा. हां टाटा कर. मी जाऊ? तुला काय खाऊ आणायचा? काय खाऊ आणायचा? खाऊ काय आणायचा? वेपर्स. वेपर्सवर डन काय आमचा है की?
चालली ती बाळा चालली.
बाय. हा अजून वेपर्स काय आणायचं? बिस्किट. अजून वेपर्स. वेपर्स आणायचं. बरं चला, पाय नाही द्यायचं बाबू. तू आंघोळ केली? केली? शंभू शंभू केला? बर चालतंय, बाय. टाटा टाटा. जाऊ मी? जाते.